वरणगावातील नगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा पार पडली असता जे गावाच्या हिताचे जे विषय आहे ते आम्ही मंजूर केलेले आहे आणि काही विषय आम्ही नामंजूरसुद्धा केलेले आहे. कारण काय आहे, गावामध्ये जुनी इमारत पाडून बांधणे आणि हे करणे, पण ती इमारत आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करून जण तिथं विभागीय कार्यालय कसं चालू करता येईल किंवा हेच कार्यालय तिथं आणि ही जागा भाडेपट्टे कराराने देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आधी विषय भोगावती नदीच्या भ्रष्टाचाराचा बाहेर खूप गाजला, सभागृहामध्ये त्याच्याविषयी तुम्ही कुणीच आवाज उचलताना दिसला नाही, का बरं?
हां, नाही, आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे अध्यक्षांना किंवा जे आहे सविस्तर हिच्या संदर्भात आम्हाला माहिती सादर करण्यात यावी आणि हिच्यात शासनाच्या परवानग्या घेतल्या गेलेल्या आहे का, जो तर पुढे आम्ही कलेक्टर साहेबांना पण जे काही असेल, जर खरंच हिच्यात भ्रष्टाचार झालेला असेल तो बाहेर काढण्यात येईल.
आता नगराध्यक्ष बोलताना म्हणाले आजची ही सभा आहे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. खरंच तसं झालं आता तुम्हाला काय वाटतं?
जे आम्ही विरोध केला आहे त्या विषयाला आमचा विरोध आहेच. म्हणजे असे आम्ही अध्यक्षांना विरोध करायचा म्हणून करायचा नाही आहे. म्हणजे वातावरण खेडीमेडीच्याच वातावरणामध्ये झाली, पण आम्हाला ज्या विषयावर विरोध करायचा होता तो विरोध आम्ही केलेला आहे.
कुठले कुठले विषय होते असे?
आमच्या जुन्या इमारतीचा विषय आहे, काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे कडे हे देण्यात यावे त्याच्या संदर्भात काही विषय होते, ते पण आम्ही विरोध केलेला आहे.
बाबा, आज सभा पार पडलेली आहे, काय सांगाल याविषयी? काय विषय तुम्ही मंजुरी दाखवली, काय विषयाला नामंजुरी दाखवली, काय सांगाल?
आजची सभा ही सर्वसाधारण सभा असताना देखील या ठिकाणी सर्वच नगरसेवकांनी प्रामुख्याने ज्या ज्या आपल्या प्रभागातल्या अडीअडचणी होत्या त्या संदर्भात सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या वतीने जे विषय नगरपालिकेच्या अखत्यारीत येत नाहीत त्या विषयाला शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये विरोध नोंदवलेला आहे आणि कायदेशीररित्या परवानग्या घेतल्याशिवाय नियमबाह्य काम कुठल्याही प्रकारे करण्यात येऊ नये अशा स्वरूपाचं लेखी पत्र आमच्या गटनेत्या सौ तृप्ताताई महाजन यांच्या लेटर पॅडवरती साईच्या साई नगरसेवकाने या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चितच जे काही विकास कामं असतील त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे, होता आणि राहील, परंतु नियमबाह्य कामं या सभागृहामध्ये मंजूर केल्या जाणार नाही. या संदर्भामध्ये आम्ही आमची भूमिका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मांडलेली आहे.
नगर परिषद.
थांबा थांबा. आज या ठिकाणी सभा पार पडलेली आहे, काय सांगाल तुम्ही? काही मुद्द्यांना विरोध केला, काही मुद्द्यांना सकारात्मक दाखवला.
आज वरणगावची नगरपालिकेची सर्वसाधारण सभा पहिली सभा पार पडली. 3-4 मुद्दे सोडले तर सगळ्या विषयांना ठरावात घेण्यात आले. त्यामध्ये विरोध म्हणजे भोगावती नदी वगैरे हे 2-3 विषय होते, त्या विषय सोडून बाकी सगळे विषय ठरावात घेण्यात आले असे दिसतात आहे. आणि नगराध्यक्ष साहेबांना एकच विनंती आहे की पुढच्या जेव्हा आपण सर्वसाधारण सभा होईल त्यावेळेस माईकची व्यवस्था प्रत्येक नगरसेवकासमोर ठेवावी, कारण बोलायला खूप प्रॉब्लेम होतो.
असं वाटत होतं की विरोधक जे आहेत, तुम्ही विरोधक म्हणून आहात, एकंदरीतच तिथं गोंधळ होईल सभेमध्ये असं वाटत होतं, परंतु एक खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली. कसं पाहता याकडे?
नाही सर, ज्या कामाला विरोध करायचा होता त्या कामाला मी विरोध केलेला आहे. बाकी जे काम चांगलं होतं त्या कामाला पॉझिटिव्ह थिंकिंगच दिलेली आहे.
ठीक, बोल.
आज वरणगावची सर्वसाधारण जी आपली आज सभा लागली होती, पहिली सभा, आज त्याच्यामध्ये बरेच काही मुद्दे होते. काही मुद्दे आम्हाला म्हणजे मंजूर का नव्हते, कारण तिथं आम्हाला गावाचा जो विकास पाहिजे होता तो कुठंतरी आम्हाला आढळत नव्हता, कुठंतरी कमी जाणवत होता, म्हणून त्या मुद्द्यांना आम्ही विरोध केला. आणि काही मुद्दे खरोखर गावाच्या विकासासाठी होते, जनकल्याणासाठी होते, आम्ही त्यांना सर्व पूर्ण आमचे जेवढे नगरसेवक त्यांनी पाठिंबा दिला आणि आम्ही गावाच्या विकासासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहणार आहे आणि आम्ही गावाच्या विकासासाठीच सभागृहामध्ये जे काही बोलणार आहे सगळे सहमतीनेच बोलणार आहे. आणि वातावरण खरंच खेळीमेळीचं होतं, कारण आपल्याला गावात आदर्श गाव बनवायचं आहे ना, तर मग आदर्श गाव बनवण्यासाठी जर आपण खेळीमेळीचं वातावरण नाही ठेवलं तर काहीच फायदा होणार नाही. त्यासाठी आम्ही सगळे आमच्या गावाच्या विकासासाठी सगळं म्हणजे पूर्ण जनशक्ती सगळी आणि आमची नारी शक्ती आज सभागृहामध्ये खूप छान वाटत होती. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.